वजन कमी करण्यासाठी अनेक युक्त्या आपण लढवत असतो, त्यासाठी काही शॉर्टकटचाही वापर आपल्याला करावा लागतो, मात्र वजन काही कमी होत नाही. पोटाचा घेर कमी करण्यासाठी अनेक गोष्टी आपण करतो. डाएट कंट्रोल व्यतिरिक्त बरेच लोक डिटॉक्स वॉटर देखील पितात, त्यामुळे पचनक्रिया बरोबर राहते आणि चयापचय क्रियांना चालना मिळते. मेथी आणि अद्रक दोन्ही वजन कमी करण्यासाठी उत्तम पर्याय असू शकतात, परंतु कोणता अधिक प्रभावी आहे तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तसे तर अद्रक पाणी आणि मेथीचं पाणी या दोन्ही एन्झाईम आढळतात, जे वजन कमी करण्यासाठी ओळखले जातात. मग या दोघांपैकी तुमच्यासाठी फायदेशीर बाब कोणती आहे ते आपण जाणून घेऊया. अद्रकीचं पाणी. अद्रक हे थर्मोजेनिक अन्न आहे, याचा अर्थ ते शरीरातील चयापचन गतिमान करते. हे पोटाची सूज कमी करतं, ज्यामुळे तुमचं पोट कमी फुगलेलं दिसू शकतं. मेटाबॉलिझम्स वाढवून चरबी लवकर बर्न करण्यास अद्रकीची मदत होते. पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. भूक नियंत्रित राहते, ज्यामुळे तुम्हाला तुमचा आहार कमी वाटतो. मेथीचं पाणी. मेथीमध्ये विरघळणारे फायबर असते, जे जास्त काळ पोट भरतं आणि भूक कमी करतं. हे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी देखील उपयुक्त आहे, ज्यामुळे चरबीचा संचय कमी होतो. लिव्हरची कार्यक्षमता सुधारते, ज्यामुळे चरबीचं चयापचय वाढतं. इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते, ज्यामुळे शरीरातील चरबी कमी होते. जास्त वेळ पोट भरलेलं राहतं, ज्यामुळे जास्त खाण्याची शक्यता देखील कमी होते. दोन्हीपैकी काय प्रभावी आहे? जर तुम्हाला झटपट परिणाम हवे असतील तर अद्रकीचं पाणी चयापचय वाढवण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. हे शरीरातील उष्णता वाढवून चरबी जाळण्यास मदत करतं. जर तुम्ही दीर्घकालीन वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर मेथीचं पाणी चांगलं असू शकतं. हे रक्तातील साखर नियंत्रित करतं आणि तुमची भूकही कमी करतं, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. तुम्ही या दोन्ही पेयाचं सेवन करू शकता, कारण या दोन्ही पेयाचे वेगवेगळे फायदे तुमच्या शरीराला होऊ शकतात. अद्रकीचं पाणी एका वेळी आणि मेथीचं पाणी दुसऱ्या वेळी पिऊ शकता, ज्यामुळे हेल्दी डाएट आणि नियमित व्यायाम करणं देखील खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या पोटाची चरबी झपाट्याने कमी होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.